वेळेवर उपचार आणि निदान झाल्यास कॅन्सर बरा होतो. कॅन्सरचे योग्य वेळी निदान आणि उपचार होणे आवश्यक आहे. कॅन्सर झाल्यास घाबरून न जाता त्याचा सामना करून त्या आजारातून बाहेर पडण्याचे डॉक्टर सतीश सोनवणे यांनी आवाहन केले. समाजात कर्करोगाची जनजागृती होण्याच्या उद्देशाने महानगरपालिकेच्या कैलासवासी Balasaheb Deshpande hospital, Giants group of Ahmednagar आणि मॅक केअर हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने कर्करोग जनजागृती सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमध्ये झालेल्या कार्यक्रमात महिलांची आरोग्य तपासणी करून गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण करण्यात आले, तर कर्करोगाबद्दल माहिती देण्यात आली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रम प्रसंगी उपायुक्त Ajit Nikat, doctor Satish Rajurkar, doctor Tejashri Junagade, doctor Amit Karde, doctor Satish Sonawane, Namrata Makasare, Giants वेलफेअरचे सदस्य संजय गुगळे, डॉक्टर गणेश बडे, जायंट्स ग्रुपच्या अध्यक्षा पूजा पातुरकर, यतीमखानाचे सचिव फारुख शेख आदींसह महिला आणि मुली उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर तेजश्री जुनागडे यांनी ब्रेस्ट कॅन्सरवरील लक्षणे आणि उपचार यावर महिलांनी घ्यायची काळजी याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. तर डॉक्टर अमित करडे यांनी गर्भपिशवीचा कॅन्सर आणि लसीकरण यासंबंधी माहिती दिली. तर नम्रता मकासरे यांनी निरोगी आरोग्यासाठी आहार, व्यायाम आणि जीवनशैली सुधारणा करण्यावर मार्गदर्शन केले. स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर गणेश बडे, डॉक्टर अमित करडे यांनी गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरणाचे संच बाळासाहेब देशपांडे दवाखान्याचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांच्याकडे सुपूर्द केले. तर कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखान्यामधील गरोदर मातांना जायंट्स ग्रुपच्या वतीने प्रोटीन सप्लिमेंट डब्यांचे तर यतीमखानामधील मुलींना ड्रायफ्रूटचे वाटप करण्यात आले.
नमस्कार. आज 4 फेब्रुवारी वर्ल्ड कॅन्सर डे या निमित्ताने आज कैलासवासी बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमध्ये कॅन्सर जनजागृतीपर एक कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं. त्या निमित्ताने कॅन्सरविषयी थोडक्यात माहिती लोकांना समजून सांगण्याचा हा माझा उद्देश होता. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की भारतामध्ये दरवर्षी 15 ते 17 लाख नवीन रुग्ण आढळून येतात. त्याच्यापैकी आपण जर बघितलं तर 70% कॅन्सरचा प्रिव्हेंटेबल कॅन्सर म्हणजे काय, तर आपण जर बघितलं तर 40% कर्करोग हे तंबाखू सेवनाशी निगडीत आहेत. म्हणजे तंबाखूमुळे गालाचा कर्करोग, मुखाचा कर्करोग, जबड्याचा कर्करोग, घशाचा, अन्ननलिकेचा, मूत्रपिंडाचा, मूत्राशयाचा अशा 40 विविध अवयवांना कॅन्सर होऊ शकतो. म्हणजे 40% कर्करोग आपण फक्त तंबाखू सेवन जर टाळलं तर आपण प्रिव्हेंट करू शकतो. त्याचप्रमाणे 15% कर्करोग हे आपल्या जीवनशैलीशी म्हणजे स्थूलपणाशी निगडीत असतात, म्हणजे ओबेसिटीमुळे. उदाहरणार्थ ब्रेस्ट कॅन्सर म्हणा किंवा युट्राईन कॅन्सर, हे कॅन्सर आपण प्रिव्हेंट करू शकतो. तसेच 15% कर्करोग हे आपण जंतू संसर्गामुळे होणारे जे कॅन्सर, ते स्वच्छता जर बाळगली तर निश्चित आपण ते प्रिव्हेंट करू शकतो. उदाहरणार्थ सर्वायकल कॅन्सर हे आपण प्रिव्हेंट करू शकतो. तर असे 70% कॅन्सरचा प्रिव्हेंटेबल कॅन्सर्स. आणि जर एखाद्या वेळी एखाद्याला जर कॅन्सर झाला तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण कॅन्सरवरती निश्चित आपण त्याच्यावर उपचार करून त्याच्यावर प्रभावीपणे उपचार केल्यानंतर त्याचा विजय मिळू शकतो. फक्त पहिल्या स्टेजला असेल तर बरोबर पण साधारणतः 90 ते 100%, दुसऱ्या स्टेजला साधारणतः 80%, तिसऱ्या स्टेजला साधारणतः 50 ते 60% आणि लास्ट स्टेजला जर आपण बघितलं तर एक साधारणतः 5 ते 10%. थोडक्यात काय, वेळेवर निदान होणं गरजेचं आहे आणि योग्य उपचार होणं गरजेचं असेल तर आपण कॅन्सरपासून निश्चित मुक्ती मिळू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर तेजश्री जुनागडे, अहमदनगर शहरात ब्रेस्ट कॅन्सर सर्जन म्हणून प्रॅक्टिस करते. गेल्या 7 वर्षापासून ब्रेस्ट कॅन्सर सर्जन आणि लॅक्टेशन कन्सल्टंट म्हणजे स्तनपान विषयीच्या समस्या ह्याच्यात माझं एक्सपर्टीज आहे. आज बाळासाहेब देशपांडे दवाखान्यात मला जागतिक कॅन्सर दिनानिमित्त इथे बोलवण्यात आलं आहे ब्रेस्ट कॅन्सरबद्दल बोलायला. तर ब्रेस्ट कॅन्सरबद्दलचे बरेचसे गैरसमज आम्ही दूर करण्याचा आज प्रयत्न केला, जसं की स्तनातल्या सगळ्या गाठी या कॅन्सरच्या नसतात, स्तनाचा कॅन्सर हा फक्त गाठींच्या स्वरूपातच येतो असं नाहीये. तसंच हा आजार फक्त स्त्रियांचा नसून पुरुषांमध्ये पण स्तनांचा कॅन्सर आढळून येतो. याचा जर निदान वेळेत झालं, उपचार वेळेत घेतले तर हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. अजून एक गैरसमज म्हणजे स्तनाचा कॅन्सर झाला तर पूर्ण स्तन काढून टाकण्याची गरज नाही, स्तन वाचवून पण आपण ऑपरेशन करू शकतो. तर हे सगळे गैरसमज आज आम्ही इथे दूर करण्याचा प्रयत्न केलाय. धन्यवाद.
आज 4 फेब्रुवारी जागतिक कॅन्सर दिनानिमित्त आपण बाळासाहेब देशपांडे अहमदनगर महानगरपालिका, त्याचप्रमाणे जायंट्स ग्रुप अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने एक शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये रिमांड होमच्या मुली, त्याचप्रमाणे बाळासाहेब देशपांडे नर्सिंग स्टाफ या सर्वांना आपण डॉक्टर सोनवणे हे कॅन्सर रुग्णतज्ञ यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर जुनागडे मॅडम यांनी पण आज कॅन्सरबद्दलच्या याबद्दलच्या ज्या आहार आणि त्यांच्याबद्दलच्या ज्या गैरसमज जे असतील ते त्यांना दूर केलेले आहेत. आणि याच्यावर कमी याच्यामध्ये जर लवकर निदान झाले तर त्याचं पूर्ण कॅन्सर व्यवस्थित होऊ शकतो, बरा होऊ शकतो, असे त्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये सांगितले. आज जायंट्स ग्रुप गेली अनेक वर्ष नगरमध्ये जायंट ग्रुपच्या कॅन्सर अवेअरनेस शिबिर कॅम्प घेते आहेत. त्याचप्रमाणे आज आपल्या महिलांना ड्रायफ्रूटचे वाटप, त्याचप्रमाणे प्रोटीन सप्लिमेंटचं वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे जागतिक कॅन्सर दिनाच्या स्तन व कर्करोगाच्या पुस्तिका या आपण त्यांना वाटप करण्यात आलेल्या आहेत. सर्वांना मी विनंती करतो की ज्यांना या अशा प्रमाणाचा काही त्रास होत असेल, कॅन्सरबद्दल काही माहिती असेल, त्यांनी कृपया बाळासाहेब देशपांडे, त्याचप्रमाणे डॉक्टर सतीश सोनवणे, डॉक्टर जुनागडे मॅडम यांना आपण संपर्क करावा. काही गव्हर्नमेंटच्या अशा स्कीम आहेत फ्रीमध्ये ह्या कॅन्सरच्या अवेअरनेस सगळ्या ज्या कॅन्सरचा असेल त्यामध्ये तो मुख कॅन्सर असू द्या, गर्भाशय पिशवीचा असू द्या, त्याचप्रमाणे ब्रेस्ट कॅन्सर असू द्या, फ्रीमध्ये उपचार होतात. तर आपण त्याचं मार्गदर्शन घेण्यात यावे आणि हा कॅन्सर मुक्त दिन मुक्त भारत हा आपले नियोजन, आपला जो संकल्प आहे तो करण्यास आपण सहकार्य करावे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.